नमस्कार, जनता न्यूजच्या या विशेष संवादामध्ये आपलं स्वागत आहे. सध्या सुरू असलेलं पावसाळा अधिवेशन विविध वादग्रस्त आणि गाजणाऱ्या घडामोडींनी भारलेलं होतं. मात्र अधिवेशनाच्या अखेरीस जे प्रकरण विशेष गाजलं ते म्हणजे हनी ट्रॅपचं धक्कादायक प्रकरण. honey trap म्हणजे काय? साधा सरळ अर्थ, एक मोहजाल. मोबाईलच्या माध्यमातून सुरुवातीला मधाळ बोलणी, प्रेमाचे नाटकी दावे, शरीर सुखाच्या अश्लील चाळ्यांनी मन गुंतवणं, हळूहळू पूर्ण विश्वास संपादन करून मग पैशाची मागणी किंवा गुप्त माहितीची तोंड मिळवणी आणि जर नकार दिला तर खाजगी आयुष्य चिरफाड करण्याची धमकी. हाच तो विळखा ज्याला आपण honey trap म्हणतो. आजवर अनेक वरिष्ठ अधिकारी, नामवंत राजकारणी याच्या जाळ्यात सापडलेले आहेत. पण आता ग्रामीण भागातील पुणे मुंबईसारख्या महानगरामध्ये नोकरी करणारे तरुणसुद्धा या जाळ्याचे बळी ठरत आहेत. अगदी भिलवडी परिसरातील एका तरुणाला याचा कडवट अनुभव घ्यावा लागला. आर्थिक पिळवणुकीपासून ते आत्महत्येच्या टोकापर्यंत विचार करण्याची त्याची अवस्था झाली होती. हा तरुण आज आपल्यासोबत संवाद साधतोय. जनता न्यूजच्या माध्यमातून एक जागरूकतेचा प्रकाशपुंज घेऊन हा संवाद साधतोय. ग्रामीण भागातील तरुणांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी हेच या संवादामागचं प्रमुख उद्दिष्ट आहे. त्याच्या भविष्यासाठी संवेदनशीलता राखत आवाज बदलण्यात आलाय. मात्र त्याच्या कथेमध्ये दडलेला इशारा, वास्तविकता आणि दाहक अनुभव हे प्रत्येक तरुणाने ऐकायलाच हवेत. कारण honey trap हे केवळ एक जाळं नाही, तर मानसिक, सामाजिक आणि आर्थिक आयुष्य उद्ध्वस्त करणारं एक भयान सावट आहे. तरीही असा प्रसंग कुणावर आला तर गप्प न बसता तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करावी, हेच या संवादाचं सार आहे. ऐकूया या तरुणाचे अनुभव, जेणेकरून इतर तरुण सावध राहतील आणि आपलं आयुष्य सुरक्षित ठेवतील.
काय परवा सोशल मीडियावर काहीतरी एक बातमी वाचली, काय थोडं सोशल मीडियावर कोणतरी फसवलं असं कळलं, काय भानगड आहे बरं ती?
अहो दादा, लय त्रास झाला त्या गोष्टीचा.
हा,
एवढा त्रास झाला की आत्महत्या करण्यासारखी परिस्थिती होती.
पण नेमकं काय झालंय?
जाऊ दे, सोडून देऊ बाबा, कशाला आता परत.
नाही नाही, कसं आहे, आता बऱ्याच ठिकाणी हा प्रश्न गाजायला लागलाय, त्यामुळं तुमच्यामुळे बाकीच्या लोकांना समजेल, बाकीचे कोण लोक फसणार नाहीत ना त्यात. काय आणि मी काय सांगतोय, कुठेही नाव येणार नाही, आवाज सुद्धा तुमचा मी बदलून हे करतो, पण लोकांना माहिती मिळाली पाहिजे, नाही सगळा प्रॉब्लेम येईल परत. आपल्या आपल्या लोकांना जर नाही कळलं तर आणखी फसली तर कोण जबाबदार? आपण त्यातनं निदान लोकांना तर जागृत करू यातनं. पण काय जबाबदार, समजा काय झालं, तुमचं नाव बिव आलं, काय आलं तर त्याला मी जबाबदार आहे. काय कुठल्या नंबरवरून कॉल आला, काय झालं नेमकं?
इंस्टाला मेसेज आला,
बरं, कुठल्या अकाउंट इन्स्टा आयडी काय होता, आयडी काय होता?
रिया यादव असं आयडी नाव.
रिया यादव.
हा, रिया यादव.
बर.
दोन होते, एक रिया यादव पहिला, नंतर निशा यादव असं.
बर.
तर मॅसेज वगैरे आला, हाय हॅलो हे सुरू झालं.
हा.
4-8 दिवस चांगली म्हणजे चर्चा झाली, चांगला विषय राहिला होता.
बर. बर.
नंतर झाला असं की परत व्हिडिओ कॉल सुरू झाले.
बर.
म्हणजे आता सगळ्या गोष्टी सांगायला समजून घ्या थोडंसं.
हा हा हा.
सगळ्याच गोष्टी आल्या त्याच्यात, सगळ्या चर्चा झाल्या, सगळं सगळं सुरू झालं.
बर.
8 दिवसानंतर व्हिडिओ कॉल सुरू झाले.
बर.
रात्री वगैरे असं व्हिडिओ कॉल सुरू झालं.
बर.
तर त्या व्हिडिओ कॉलवरती कुठली व्यक्ती जी आहे ती पूर्ण निवस्त्र अशा अवस्थेत,
हा. बर, म्हणजे व्हिडिओवर.
हा व्हिडिओवर त्या असायची.
बर बर.
तर ते तसं करत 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 व्हिडिओमध्ये त्या मी पण येत गेलो आणि परत मग 2-3 दिवस गेले पुढे, म्हणजे ह्या सगळा सिलसिला 14 ते 15-16 दिवसात सुरू झाला.
हा. बर बर.
आणि त्यानंतर ब्लॅकमेल करायला सुरू केलं.
हं.
रात्री 10च्या नंतर त्यांचे फोन मेसेज यायला सुरू व्हायचे आणि फोन यायचा मुलाच्या आवाजात.
बर बर
हा, आणि ती ब्लॅकमेल करायची, जर का तुम्ही नाही हे केलं, पैसे नाही पाठवले.
बर
पहिली रक्कम असायची 4,000, नंतर 8,000, नंतर 12,000 आणि तसं वाढत परत 40,000 42,000 असं सुरू होतं.
बर. हं. मग या विषयी पोलीस स्टेशनमध्ये एक तक्रार किंवा काय नोंदवली का?
नाही, तक्रार नोंदवली, पण तिथं आपले एक मित्र आहेत, त्या आमच्या मित्राच्या थ्रू मी तिथपर्यंत गेलो.
हा. हा. हा.
तर त्यांनी जो सांगितलं तो सल्ला ऐकला मी आणि त्याला रिपोर्टिंग ब्लॉक असं येतं ऑप्शन, तो रिपोर्टिंग ब्लॉक केलं.
हा. बर बर. हा.
त्यांनी धमकी काय दिली होती की जर का तुम्ही पैसे पाठवले नाहीत, पैसे नाही पाठवल्यावर मी तुमचं सगळं तुमचे जे फ्रेंड आहेत ना त्या सगळ्यांना पाठवणार व्हिडिओ.
हा. बर. मग तुम्ही व्हिडिओ शेअर केले का ते?
नाही शेअर नाही, आम्ही नाही केली शेअर, पण त्यांनी पाठवले.
बर. हा.
परत नंबर बंद केला, सगळं बंद केलं, परत त्यांचं यायला सुरू झालं.
बर.
दुसऱ्या नंबरवर यायला सुरू झालं, परत दुसरा अकाउंट त्यांनी काढलं, दुसऱ्या अकाउंटवर त्यांनी कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, तोपर्यंत बऱ्यापैकी पैसे पण पाठवले.
हं. बर. पण पैसे पाठवले पैसे तुम्ही?
हा सगळा प्रकार सुरू झाला. होय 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 होय, हा सगळा प्रकार सुरू झाला.
हं, हं, हं.
नंतर नंतर जेव्हा त्या आमच्या पोलीस मित्रांनी सांगितलं की हे असं करा, रिपोर्टिंग ब्लॉक करा, काय होणार नाही, त्यावेळेला अतिशय मानसिक त्रास इतका होता की आत्महत्या करावी अशी परिस्थिती होती.
हा. हं. बर.
म्हणजे म्हणजे रात्री तो तसा सीनच होता की आता आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही, कारण उद्या कुणाला तोंड दाखवू शकणार नाही.
मग घरच्यांना माहिती होती का?
घरचं नाही, कुणालाही माहिती नाही, आजही कुणाला माहिती नाही.
बर बर.
तर हा सगळा प्रकार बघितल्यानंतर त्यांनी सांगितलेला सल्ला ऐकला, रिपोर्टिंग ब्लॉक करून टाकलं.
हा.
तिथनं पुढे काही त्रास आला नाही परत. हे अकाउंटही माझ्या बाबतीत घडलेलं आहे, पण बाकीच्या बाबतीत घडताना हे अकाउंट वेगळे असणार आहेत, अजून वेगळे असणार आहे.
हा. बरोबर. बरं, मग आता त्याला पर्याय रिपोर्टिंग ब्लॉक करणं हा एक पर्याय आणि पोलीस स्टेशनमध्ये तक्रार करणं हा एक पर्याय.
एक गोष्ट आहे, ज्या वेळेला तुम्हाला कोणतरी फॉलो करतोय, आपण बोलायला सुरू करतोय ना, तर त्यावेळेला तोही आपण त्याची पडताळणी केली पाहिजे की ते आपल्या ओळखीची परिचयाची व्यक्ती आहे का, तर ते ऍक्सेप्ट करणं, परत बोलणं, ह्या गोष्टी केल्या पाहिजे.
बर बर. हं, हं, हं.
नसेल तर या गोष्टी टाळल्याच पाहिजे.
बर बर. ठीक आहे, आता काय करतो, आमच्या न्यूज चॅनलला थोडी बातमी लावतोय आणि यामुळे काय होईल की इतर जे लोक फसणार आहेत कमीत कमी ते तर वाचतील.
हा, बरोबर बरोबर
आणि आता आत्महत्येपर्यंत जर हा प्रकार जात असेल तर कमीत कमी अशा गोष्टी तर टाळण्यासाठी हा तुमचा हा रेकॉर्ड.
बरोबर. नाही, तशीच परिस्थिती आता, म्हणजे अशी परिस्थिती होती की माणूस जगू शकत नाही पुढला, आत्महत्येशिवाय दुसरा पर्यायच नाही ब्लॅकमेलिंगमुळे.
हा ब्लॅकमेलिंगमुळे. बरं बरं. ठीक आहे.
भिलवडी आणि परिसरातील सर्वच तरुणांना विनंती आहे, अशा फेक कॉल्सपासून सावध रहा. honey trapच्या कुठल्याही जाळ्यात फसू नका. असे कॉल आले तर लगेच जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंद करा.